विकी कौशलच्या 'chava' सिनेमाने बॉक्स ऑफिसवर उत्तम कमाई केली असून त्याच्या प्रदर्शनानंतर प्रेक्षक भावुक झाले आहेत. चित्रपटातील कलाकारांची सादरीकरणे आणि कथानकाने प्रेक्षकांना प्रभावित केले आहे. 'chava' सिनेमाच्या यशावर विचार करताना काही राजकारणी लोकांनी या चित्रपटाच्या प्रसारासाठी त्याला टॅक्स फ्री करण्याची मागणी केली आहे. तसेच काहींनी या चित्रपटाचे मोफत शो आयोजित केले आहेत. अहिल्यानगरमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांनी महिलांसाठी 'chava' चित्रपटाचे मोफत शो आयोजित करण्याचा निर्णय घेतला आहे. आमदार संग्राम जगताप यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करत याबाबत माहिती देखील दिली आहे. त्यांनी म्हटले आहे की, छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासातून महिलांना प्रेरणा मिळावी म्हणून हे मोफत शो आयोजित केले जात आहेत. हे शोज सतरा फेब्रुवारीपासून सोमवार ते शनिवार दरम्यान दुपारी साडेचार वाजता कॉनप्लेक्स थिएटर, कोहिनूर मॉल आणि साडेतीन वाजता सिनेलाइफ थिएटर, नगर कॉलेजजवळ अहिल्यानगरमध्ये होणार आहेत. महिलांनी मोफत तिकीट मिळवण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करावा, असे आवाहनही करण्यात आले आहे.
एक मोफत स्क्रीनिंग, मोफत शो हा आयोजित केला गेलेला आहे. तर त्याच्याकरता आपण सर्वांनी हा चित्रपट पाहावा अशी देखील माझी सर्वांना एक विनंती आहे. एक महाराष्ट्राचा जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा एक विचार होता आणि त्यांच्या विचारानं हे महाराष्ट्र उभा राहिलेला आहे, देश उभा राहिलेला आहे. आणि म्हणून त्यांचे एक पुत्र धर्मवीर संभाजीराजे यांच्यावरती आधारित तो चित्रपट आहे आणि म्हणून आपण सर्वांनी तो अवश्य पाहावा अशी एक नम्रतेची विनंती आपल्या सर्व अहिल्यानगरवासियांना, सर्व महाराष्ट्रातील सर्व आमच्या हिंदू बांधवांना मी विनंती करतो. आणि महिलांकरता हे मोफत स्क्रीनिंग आम्ही जे आयोजित केलं आहे त्याच्यावरती आम्हाला आपल्याला सर्वांना तो कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, आपण त्यांच्यावरती संपर्क करावा आणि आपण त्याचं आपली कुठली वेळ असेल त्या प्रकारे आपल्याला ते तिकीट उपलब्ध करून दिले जातील. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम.
Konkan सह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.